गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
सामवेद हा बृहत् साम हे माझं स्वरूप कसं आहे याविषयी थोडं पाहिलं होतं. सामवेदामध्ये ऍक्च्युली जे सांगितलेलं आहे ते सर्व ईश्वराचं कौतुक सांगितलेलं आहे. लक्षात घ्या, ईश्वराचं कौतुक म्हणजे काय, ईश्वराची स्तुती म्हणजे काय, ऍक्च्युली हाही विषय फार महत्वाचा आहे. आपल्याला वाटतं आपली स्तुती केली की आपल्याला तसं बरं वाटतं, हा एक देहबुद्धीतनं आलेला प्रकार आहे आपल्यातला. कारण आपली बुद्धी ज्या ठिकाणी वावरते आहे, त्या जिथं बुद्धी वावरते त्या बुद्धीचं कौतुक केलं की माणसाला बरं वाटतं, बरोबर आहे की नाही, साहजिक आहे. परंतु ईश्वराचं कौतुक करण्यासाठी ईश्वराची बुद्धी कुठं वावरत असेल हे समजणं खूप गरजेचं आहे. म्हणून ईश्वराची अतिमानसिक जाणीव, ज्याचा आपण काल बऱ्यापैकी उहापोह केला, नाही असं नाही, तर त्याच्यामधली जी बुद्धी आहे, त्याची अंतरंग चतुष्टय आहे, याच्यात त्याची जी बुद्धी आहे ती बुद्धी कशा प्रकारे कर्म करून अकर्तेपणा करते आहे. कारण कर्म करावंच लागतं ईश्वराला पण, लक्षात घ्या, पण त्यांनी ते प्रकृतीवरती सोडून दिलेलं आहे. म्हणून कर्मातनं संन्यास कसा घ्यायचा हा विषय फार महत्वाचा मनुष्याच्या रोजच्या जीवनातला राहतो. आता याच्यासाठी आपल्याला या विभूतींचा उपयोग होतो. कारण काही स्पेसिफिक गोष्टी पाहिल्या की ते घडणारं कर्म त्याच्यातनं अभिप्रेत किंवा त्याच्यातनं स्फुटित होणारा किंवा प्रस्फुटित होणारा ईश्वरीय गुण जेव्हा आपण पाहतो, विभूती म्हणजे काय, ईश्वरीय गुण पाहतो आपण, तर तो दिसतोय कुठं आपल्याला, प्रकृतीतनं दिसतोय. पण तरी सुद्धा ती प्रकृतीपासून परत परमेश्वर अलगच आहे आणि प्रकृती हे ईश्वराचं कर्म आहे, लक्षात घ्या.
आपला जो नेहमीचा प्रॉब्लेम आहे, नैष्कर्म्य योग कसा करायचा किंवा काय कसं करायचं, त्याचं मूळ सूत्र इथं सापडतं आपल्याला की कर्म करावं लागणारच आहे आपल्याला, पण मन आणि बुद्धीची जाणीव ईश्वराच्या जाणीवेत नेली की ते कर्म नैष्कर्म्य झालं म्हणून समजा. असं गणित मांडायला हरकत नाही आपल्याला, कारण ही साधना आहे. नैष्कर्म्य प्राप्त करणं ही साधना आहे, लक्षात ठेवा. ते काही प्राप्तव्य नाहीये. आपलं प्राप्तव्य जे आहे ते ईश्वर आहे, परब्रह्म आहे. परब्रह्माची मानसिकता आपल्या तयार करणं आणि आपलाच आत्मा जो जीवात्मा म्हणून आपण उपभोगतो आहोत, तर आत्म्याच्या जाणीवेतनं कर्म करणं म्हणजे नैष्कर्म्य झालं. म्हणून नैष्कर्म्यावरती खूप वापव करत बसण्यापेक्षा माझं वैयक्तिक मत सांगतोय मी की आपण आपल्या रोजच्या कर्माच्या जाणीवा बुद्धी पुरस्सर ईश्वराच्या भूमिकेतनं करत जा, नैष्कर्म्याच्या मागे लागूच नका. किती साधं सोपं गणित होऊन जातं. कारण मनाची ही बैठक आहे, ही मनाची बैठक तयार करणं याच्यामध्ये कर्म हे अविभाज्य आहेच. मग ते जर अविभाज्य भाग आहे तर त्या कर्माला मला परावर्तित करायचं आहे. म्हणून कर्माला परावर्तित करत बसण्यापेक्षा आपलं जे अंतरंग चतुष्टय जे काल आपण म्हटलं आणि त्याच्या जीवात्म्याशी संलग्न असणारे ज्या सर्व गोष्टी आहेत त्याच्यात बदल केला की कर्म ऑटोमॅटिक नैष्कर्म्य होणार. You don't have to worry for that. असं हे ज्ञान, कर्म आणि भक्ती याच समन्वय हा हा योग समन्वय हा आपल्याला करायचा आहे. म्हणून याच्यात कर्मही आहे, ती पण आपल्याला करायची. पण कर्म हे प्राप्तव्य आहे का? नाही. आपल्याला भक्ती करायची, पण भक्ती हे प्राप्तव्य आहे का? नाही. हे सर्व आधार आहेत माझ्या जीवनाचे. ज्ञान हे त्याचं स्वरूप आहे, पण मी जे मिळवतो आहे ज्ञान हे अज्ञानातनं ज्ञानाकडे जातोय, हे काही प्राप्तव्य आहे का माझं? नाही. माझं प्राप्तव्य जे आहे ते परब्रह्म प्राप्तव्य आहे. म्हणजे आणि त्यातही कुठलं, माझ्या प्रत्येक जाणीवेमधून मीच ब्रह्म कसं आहे हे माझं प्राप्तव्य आहे बेसिकली. म्हणजे याला माझी ओळख म्हटले, लक्षात आहे का? आणि याच्यासाठी ही सर्व रचना आपली समजून घेणं फार गरजेचं आहे. म्हणून मी काल जे म्हटलं तुम्हाला ते आपलं शरीर नाहीच आहे असं समजा, अंतरंग चतुष्टय आणि जीवात्मा आहे, चाललंय.
असा विचार करत गेलं ना की या विचार प्रक्रिया आहे, तुम्ही जसं घ्याल तसं ते आहे. म्हणजे या विचार प्रक्रियेमधनं आपल्याला मग प्रत्येक गोष्ट विभूती वाटायला लागणार आहे. हा, हे आपल्याला ईश्वराची दृष्टी तयार होती हळूहळू या भूमिकेतनं जेव्हा आपण पाहतो. म्हणून ती ईश्वराची आपण भक्ती करतो म्हणजे काय करतो की ईश्वराचे स्वरूप पाहतो, म्हणजे त्याच्या या कृती प्रकृतीमधल्या तो ज्या प्रकारे करतो आहे ते सर्व नियम, यांत्रिकी पद्धती म्हणा किंवा आपल्याला न कळणाऱ्या सर्व गोष्टी म्हणा, या सर्व ही त्याची स्तुती नाही का? मग ही स्तुती जर केली तर ऑटोमॅटिक ईश्वराच्या जाणीवेत आपण जायला लागतो. याला भक्ती म्हटलेले. म्हणून मी जे तुम्हाला वारंवार सांगतो की रामही झाला कृष्णही झाला, मागच्या काळी झाला हा विषय याच्या, म्हणून हा जो संपूर्ण ब्रह्मांड निर्मितीचं जे ज्ञान आहे ना हे ईश्वरापासून तयार झालेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या ज्ञानाच्या आधारातनं जेवढा ईश्वर समजून घेऊ आपण, आणि त्या कर्मामध्ये शेवटी कर्म, शारीरिक कर्माला खूप महत्व नाहीये, लक्षात ठेवा. परमेश्वराच्या धर्माला, त्या कर्माला, शरीरा शारीरिक कर्माला घडवणार जे मानसिक कर्म आहे ना त्याला फार महत्व आहे. अगदी तुम्ही धरून चला की ईश्वरासाठी म्हणून रोज तासन तास जप करत बसला, उपास केले, अगदी कठोर सर्व प्रकारच्या शारीरिक यातना देऊन केलं, पण मन जर अस्वस्थ राहिलं तर त्या कर्माला काय अर्थ राहील का? म्हणून तसं म्हटलेलंच नाहीये, गीतेचा तसा उद्देशच नाहीये, लक्षात आलं का? त्याच्यातनं म्हणून इथं ते सांख्य तत्वज्ञान, कर्मचा सिद्धांत वगैरे या गोष्टी सगळ्या याच्यामध्ये अशा प्रकारे फिरायला लागतात. कर्मयोग आणि सांख्य याचं कारण अशी भेटतात. याच्यावर डिटेलमध्ये आपल्याला तार्किकेत शिरायचं नाहीये, पण सांगण्याचा हेतू काय आपल्याला की ही जी अंतरंगातली जाणीव आहे ही खूप प्रामुख्याने महत्वाची. त्यामुळे मनातनं आसक्ती गेली पाहिजे, मनातनं विषय वासना गेल्या पाहिजे, मनातनं सर्व प्रकारच्या आकर्षण जी आहेत आपल्यातली ती कमी व्हायला पाहिजे. अंतरंग चतुष्टयच अत्यंत महत्वाचं आहे, कारण तेच आपल्याला जी आत्ताची मानसिकता आहे जीवात्म्याची ती आत्म्याच्या मानसिकतेत परावर्तित करायची आणि तीच आत्म्याची मानसिकता विश्वात्म्याच्या मानसिकतेत परावर्तित करायची आणि तीच विश्वात्म्याची मानसिकता आपल्याला अतिमानसिकतेत परावर्तित करायची. या स्टेप झाल्या की नाही? ते सातत्याने त्याच स्टेप्स येत आहेत बघा. कुठल्याही भूमिकेतनं दृष्टिकोनात आपण पाहिलं तर हे तत्वज्ञान असं समजून घ्यावं लागतंय. म्हणजे मग कन्फ्युजन राहत नाही काही. आपल्याला कन्फ्युजन्स नको आहेत कुठली, कारण नेमकी वाटचाल करताना हे पाहिजे ना. पुढे अजून म्हणजे विश्वात्म्याच्या पुढे जेव्हा येईल तेव्हा काय आपल्याला वाटायचा विषय येणार नाही, कारण तिथं सद्गुरू स्वतःच बरोबर असणार, तिथे काळजी करण्यासारखे काही नाही. आपल्याला फक्त या जीवात्मा तो आत्मा याच्यातच सर्व कन्फ्युजन आहेत. आत्मज्ञानापर्यंत तिथं सर्व कन्फ्युजन त्रास देणार आहेत आपल्याला. आणि तिथं हे जे सर्व अज्ञानजन्य आपण जगत असतो ना, बुद्धी सतत त्याच्यात आहे, त्याच्यात त्रास होतो. म्हणून त्याच्यासाठी म्हणून या विभूतींचा अभ्यास आहे. म्हणून पुढे काय म्हणतात बघा ते, गायत्री छंदम जे म्हणिजे ते सकळा छंदा माझी माझे स्वरूप हे जाणे जे निभ्रांत तुवा. ज्याला गायत्री छंद म्हणतात ते सर्व छंदांमध्ये माझे स्वरूप आहे हे निसंशय जाण. गायत्री छंद, छंद म्हणजे गायत्री मंत्र म्हणतो ना आपण, त्याचा जो छंद आहे ओम भूर्भुवः महाजना तपा, तो ज्या छंदात म्हटला जातो, कारण त्याच्यामध्ये सर्व ईश्वराच्या प्रकृतीच्या निर्मितीच स्तुती आहे बघा. भवा महाजना तपा सत्यम, आणि तो त्याच्या पलीकडे. म्हणून हे सप्त स्वर्ग आणि सप्त पाताळ याच्या ज्या सर्व जाणीवा ज्या आहेत या त्याचा जो छंद आहे, कारण ती छंद म्हणजे हा मनाला लागलेला पाहिजे. छंद छंद कशाला लागला पाहिजे? काव्यातला छंद हा साहित्यिकांसाठी आहे, पण आपला छंद कुठला आहे? ईश्वर प्राप्ती हा छंद आहे. हा छंद लागला पाहिजे. तो छंद या विश्व स्वरूपाच्या जाणीवेतून लागतो, म्हणून तो गायत्री छंद जे आहे तो माझं स्वरूप आहे असं म्हणता येते. मासा आत मार्गशीर्ष शिर तोमी म्हणे शारंगधर ऋतू माझी कुसुमाकर वसंत तोमी. मासामध्ये मार्गशीर्ष मास मी आहे, ऋतूंमध्ये वसंत ऋतू मी आहे असे श्रीकृष्ण म्हणाले.
आता याच्यात काय आपल्याला माहिती आहे, मार्गशीर्ष महिना आता पुढच्या याच्यात येणारच आहे, त्याच्यामध्ये म्हणून तो विष्णूचा मास समजला जातो, बरोबर की नाही? म्हणून आपले जावई वगैरे असतील त्यांना विष्णू स्वरूपात बघा, म्हणजे मग आपल्याला कळेल की ते विभूती नसले तरी बघा, म्हणजे आत्म्याच्या जाणीवेतनं कसं हे कळेल ते आपल्या लक्षात येईल. लक्षात आलं का? असं. व ऋतूंमध्ये वसंत ऋतू मी आहे असे श्रीकृष्ण म्हणाले. द्यूतम छलय छलयतामस्मी तेजस तेजस्विनामहम जयोस्मी व्यवसायोस्मी सत्वम सत्ववतामहम ऋषीणाम वासुदेवोस्मी पांडवानाम धनंजया मुनीनाम अप्यहम व्यासा कवीना मुशना कवी. छळणाऱ्यांमध्ये द्यूत ही माझी विभूती आहे. छळणाऱ्यांमध्ये म्हटलं का, द्यूतम छलयतास्मी, छलया. आता छळणाऱ्यामध्ये म्हटलंय, पण आता मला जरा थोडं वेगळं वाटतं इथं असेलही, म्हणजे मला काय संस्कृतचा अभ्यास नाही, पण छल छल करण्याची जी वृत्ती आहे ती द्यूतात असते, बरोबर आहे की नाही?
कपट.
कपट, छल, छल कपट म्हणतो की नाही आपण, तसं असावं, पण यांनी तसं नाही, छळणाऱ्यांमध्ये असाल. छळणं हे काय तसंही असेल, मला काही म्हणायचं नाही त्याच्यात एनिवे, पण आपण आपला अर्थ घेऊ. तेजस तेजस्विनामहम, तेजस्वी पदार्थांमध्ये तेज माझी विभूती आहे. नंतर जयोस्मी व्यवसायोस्मी, जय मिळणाऱ्यांमध्ये जय ही माझी विभूती होय. व उद्यमांमध्ये न्यायाने केलेला उद्यम मी आहे. सत्व ज्याच्यात आहे त्या सात्विकांमध्ये सत्व मी आहे. सत्वता वता अहम अहम, सत्वांमधली सात्विकता मी आहे असं म्हणतात. ऋषीणा वासुदेवोस्मी, यादव कुळात वासुदेव मी आहे, पांडवात अर्जुन मी आहे, व मुनींमध्ये व्यास मी आहे, व कवींमध्ये शुक्राचार्य मी आहे. असा हा श्लोक आहे विभूतीचा. आता पुढे काय म्हणतात बघा ज्ञानेश्वर बघा, छळीतया विदाण विंदाणा माझी जू माझी जूते मी विचक्षणा म्हणून चोहटा चोरी परिकवणा निवारू नये. हे सुज्ञ अर्जुना, छळणाऱ्या प्रकारात जुगार हे माझे स्वरूप होय. आता यांनी याचा अर्थ छळणारच घेतला आहे, म्हणजे ज्ञानेश्वरांनी तरी ज्ञानेश्वरांनी छळी छळीतया विंदाणा असा शब्द वापरलाय. आता यांनी ते पहिल्यापासून छळणं या विषयावरती ते कॉन्सन्ट्रेट करतात म्हणून लिहिलं असेल, मला माहित नाही. प्रकारात जुगार हे माझे स्वरूप होय, म्हणून द्यूत उघड चव्हाट्यावर चोरी करणेच होय.
लक्षात, चव्हाट्यावरती जे दूध खेळलं जातं ते उघडपणे चोरी करणंच होय, पण कोणाला त्यापासून परावृत्त करू नये असं म्हटलं ज्ञानेश्वरांनी. जर कोणी दूध खेळत असेल तर ह्याच्यामध्ये ईश्वराच्या सर्व रचना लक्षात येतात. या रचना ह्याच्यातनं गेलेलो आहे आपण, आहे की नाही? पण या ईश्वराला अशा प्रकारे बघण्याची दृष्टी आपण त्यावेळेला प्राप्त झालेली नसते. ही त्याची विभूती आहे. सारी पाठ खेळण्याची जाणीव जी आहे ही त्याची विभूती आहे, कारण तो आपले सर्व दुर्गुण त्याच्यातनं दाखवत असतो. आणि केवढं महाभारत घडू शकतं हे आपल्याला माहिती आहे, घडलेलंच आहे म्हणून, आहे की नाही?
घडलेलंच आहे.
हा असा सारीपाठ आहे, तर ती विभूती आहे. लक्षात, हे आपल्याला वाटेल की हे असं काय सारीपाठाला देव कसं काय मानायचं, आहे की नाही? पण आपलं व्यक्ती आरशासारखं येतंय. आरसा आहे तो सारीपाठ म्हणजे आपल्या वृत्तींचा आरसा आहे. लक्षात? हम्म त्याच्यामुळे आपण कधीतरी शिबिर केलं तर सारीपाठ खेळूया, बघूयात कोणाचं काय. गमतीचा भाग आहे, बाकी काही नाही. म्हणून त्याला त्याच्यापासून कोणाला दूर करू नये, खेळू दे, त्याचं त्याला कळतंय काय चाललंय, जग कसं चालतं हे ज्याचं त्याला कळत राहतं.
सध्या चालूच आहे.
ते तर कायमच चालू राहणार आहे, पण कळणं महत्वाचं आहे, आहे की नाही? कळत नाही हा मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून कळण्यासाठी आपल्याला तो खेळता यायला पाहिजे असं म्हणण्याचा भाग आहे त्यांना. अगा अशेषाही तेजसा आत तेज तेमी भरोसा विजयो मी कार्योद्देशा सकळा माझी. <clears throat> अर्जुना, संपूर्ण तेजस्वी पदार्थात तेज माझे स्वरूप होय हे निश्चयाने जाण. हे तर आपल्याला आता वेगळं काही सांगण्याची गरज नाही. कार्य करण्याचे जे विजयाचे उद्देश असतात त्या सर्वांमध्ये जय माझी विभूती होय. कारण जय प्राप्त करणं हा एक वेगळ्या तेजाचा आविष्कार आहे, म्हणून तेजानंतर तर जय म्हटलंय त्यांनी. आणि तेजाचं स्वरूप हे माणसाच्या विविध अंगाने असतं. तेज म्हणजे आपण पेटवलेली उदबत्ती तेजाचं स्वरूप असतंय. आपल्यामध्ये धगधगणाऱ्या ईश्वराबद्दलच्या इच्छा, ईश्वर प्राप्तीच्या इच्छा या सुद्धा तेजाचं स्वरूप असतं, लक्षात ठेवा. कारण ते बुद्धीशी निगडीत आहे.
म्हणून बुद्धी ही तेजाचं प्रतीक म्हणलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि या तेजाचा रंग जो आहे तो बाहेरच्या रंगासारखा नाहीये. या तेजाचा रंग सात्विकतेच्या जाणीवेतील नील रंग आहे. म्हणून सर्व देव जे अवतारी पुरुष मानले जातात त्यांना आपल्याकडे सात्विकतेचा रंग म्हणजे निळा रंग त्यांचा मानला जातो. लक्षात आलं? कारण त्याच्या पुढची जी जाणीव आहे ती त्यांची स्फटिक स्वरूपातली प्रकाशयुक्त परब्रह्म स्वरूपातील जाणीव आहे. तो प्रकाश स्फटिक स्वरूपातला आहे असं मानलं गेलेलं आहे. असो, जेणे चोखाळत दिसे न्याय, तो व्यवसायात व्यवसाय, माझे स्वरूप हे राय सुरांचा म्हणे. जेणे चोखाळत दिसे न्याय म्हणजे ज्याचा अभ्यास, चोखाळणं म्हणजे अभ्यास करणं, ज्याचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की सर्व उद्योगांमध्ये ज्या उद्योग उद्योगात न्याय स्पष्ट दिसतो, उद्योगात न्याय स्पष्ट दिसला पाहिजे, ते माझे स्वरूप होय. म्हणून उद्योग करा म्हणून कर्माचं मानलेलंच आहे, परंतु त्याच्यामध्ये न्यायाची जाणीव फार महत्वाची असते. म्हणून म्हणून हा जो महाभारताचा जो सर्व उद्योग झालेला आहे, युद्ध हा युद्ध उद्योगच आहे ना, नाही का, क्षत्रियांचा उद्योगच आहे तो. पण त्या उद्योगाच्या जाणीवेमध्ये न्यायाची जाणीव असेल तर त्या न्यायाला तो न्याय असेल तर मी तिथं असतो. विभूती हे कृष्ण होता कुरुक्षेत्राच्या लढाईमध्ये, दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तोच मी आहे असे श्रीकृष्ण म्हणतात. जो देवकी वसुदेवास्तव जाहला, कुमारीसाठी गोकुळी गेला, तो मी प्राणासकट पियाला पूतनेते. बाळ जो देवकी वसुदेवाच्या तपामुळे प्रगट झाला, जो गोपकुमारींकरता गोकुळात गेला व ज्याने प्राणासकट पूतनेचे प्राशन केले, तोच मी होय. हे आपल्याला आता वेगळं सांगण्याची गरज नाहीये. नुघडता बाळपणाची फुली, जेणे मिया अदानवी सृष्टी केली, करी गिरी धरुनी उमाणिली महेंद्र महिमा. म्हणजे बाळपणाची अवस्था संपण्यापूर्वीच, हे मी मध्ये एकदा बोललो होतो, श्रीकृष्णाच्या पुरुषोत्तम योग म्हणजे त्याचा खरा आविष्कार जो आहे तो लहानपणचा कसा होता आणि भगवद्गीता सांगतानाचा कसा होता तो. म्हणून बाळपणाची अवस्था संपण्यापूर्वी दैत्यरहित पृथ्वी केली आणि हातावर पर्वत धरून इंद्रांचा पराक्रम आजमाविला. बरोबर, गोवर्धन करून त्या इंद्राचा हे केला. आणि हे खूप महत्वाचं सांगितलंय, दैत्यरहित पृथ्वी त्याने अगोदरच केली असं त्यांना म्हणायचंय.
म्हणजे महाभारत काळामध्ये जेव्हा कुरुक्षेत्रावर जे युद्ध झालं त्यावेळेला दैत्य नव्हते, लक्षात आलं का? दैत्यांना त्यांनी ऑलरेडी, म्हणजे रावण कसा दैत्य म्हणून मानला गेलाय, म्हणून डायरेक्ट राम दैत्याशी लढलेला आहे आणि कृष्णाने लहानपणीच दैत्यांचा नाश घडवून आणला. आणि मग जे युद्ध झालं ते धर्माच्या, नैतिकतेच्या, नीतिमत्तेच्या जाणीवांसाठी युद्ध झालेलं आहे. आणि त्याच्या तो धर्म संस्थापनार्थाय जे कार्य झालेलं आहे ते दैत्यांच्या विनाशानंतर झाले आहे. आणि म्हणून परित्राणाय साधूनाम असा तो त्याच्यातला हे आहे. म्हणजे यांनी दुर्योधनाने किंवा धृतराष्ट्राने म्हणा या युद्धामध्ये कृष्णाला आम्ही आम्हाला जिंकू देत असं जरी म्हटलं असतं ना, आम्हाला जिंकव तू, त्याची मूर्ती ठेवून, असं मला काही काही वाटतं माझ्या मनातल्या या गोष्टी त्या मी सांगतो तुम्हाला की जशी आपण कृष्णाची मूर्ती ठेवली आहे की नाही, भले मी वाईट विचाराचा आहे, मला लोभ आहे, पण अर्थार्थी भक्त म्हटलंय हो, आहे की नाही. पण धृतराष्ट्राने विष्णूची किंवा कृष्णाची मूर्ती समोर ठेवून जर कृष्णाला आवाहन केलं असतं की बाबा रे मला या युद्धाच्या युद्धात कृष्णाला खूप मोठी अडचण गेली असती, त्याला अडचणीत आणता आलं असतं, <laughs> असं मला उगाचच वाटलं. कारण काय आहे, ही बुद्धी होत नाही. अर्थार्थी माणसं सुद्धा त्याचे भक्त आहे म्हटलेलं आहे, आहे की नाही? मग तो भक्तांना कसा दूर करेल? भले तो त्यांना भेटणार नाही, ओके फेअर इनफ, बरोबर आहे की नाही, मला भेटणार नाही पांडुरंग, पण पांडुरंग माझं कार्य तर करून देईल, मला चांगली नोकरी तर देईल, मला पैसे तर देईल. हे दत्त संप्रदायामधले सर्व दत्त भक्त आहेत नाही अशा प्रकारचे, लक्षात ठेवा की माझं काम करून द्या दत्ता, तुम्ही नाही भेटलं तरी चालेल, हे अशी ऍटिट्यूड आहे. पण त्यांना भक्त म्हटलंय, त्यांना दूर केलेलं नाही, लक्षात ठेवा. म्हणून तो परमप्रेम स्वरूप आहे.
पण परमेश्वर कुठे प्रत्येक गोष्ट देतो आपण मागितलं?
कुठं करू शकतो ना तुम्ही, जर तेवढ्या आर्ततेने जर केलं असेल तर कारण तुमची प्रारब्ध आहे, परंतु त्या प्रारब्धामधला थोडाफार इकडचा तिकडचा फरक हा करू शकतो.
नाही नाही, प्रत्येक गोष्ट थोडी देतो. तर प्रारब्धानुसार होतात ना.
ते गुरुच्या हातात आहे. म्हणून गुरु गुरुचं महत्व का आहे हे त्याच्यासाठी आहे. म्हणून हे सर्व त्यांना गुरु मानतात, दत्त भक्तवाले गुरु मानतात, त्याचं कारण ते आहे. कारण त्यांनी माझ्याकडे येऊन मग त्याच्यामध्ये मग शारीरिक कष्ट आले सगळे. मग त्या गिरनारच्या यात्रा करा, इकडं फिरा, यमुना प्रदक्षिणा करा, आपल्याला मागायचंच काही नाहीये.
नर्मदा, हा यमुना नाही, नर्मदा प्रदक्षिणा करा. हे सगळे उद्योग त्यांच्यात लागलेले आहेत बघा. हे सर्व दत्त संप्रदायामधली लोक आहेत, पण यांना तप तसं केल्याशिवाय चैनच पडत नाही. कारण मागण्या सगळ्या ज्या आहेत त्या सगळ्या मागण्या दत्त समजावा हे नाहीये. हा, हे कोणी इथं नाही आहे ना, असलं तर माफ करा, पण ही म्हणजे मी ओव्हरऑल म्हणजे त्याच्यात समजा शंभर लोक असतील टोटल सगळी मिळून समजा, पण त्याच्यातली ऐंशी ते नव्वद टक्के अशाच प्रकारची लोक असतात, म्हणजे माझ्या पाहण्यात तरी असे. त्याच्यामुळे त्याच्यात सांप्रदायिकता खूप आलेली आहे. या बाकीच्या संप्रदायांमध्ये एवढी सांप्रदायिकता नाहीये. गोंदवलेकर महाराजांच्या याच्यामध्ये भक्ती असते, रामाची आहे, आहे की नाही, त्यांनी तर स्पष्ट सांगितलं. रामदास स्वामींच्या याच्यामध्ये तसंच स्वरूप दिसतं आपल्याला. पण एकटा दत्त संप्रदाय जर तुम्ही पाहिला ना तर ते खूपच काहीतरी वेगळं, म्हणजे आपल्यापासून कुठेतरी समाजातनं वेगळी लोक ते समजतात स्वतःला, आम्ही दत्त भक्त आहोत असं काहीतरी त्यांना ते त्यांची मांडणी. I don't know की त्यांची का अशी विचारसरणी आहे, पण माझ्या पाहण्यात असं आलेलं आहे जे अगदी निष्ठुरपणे दत्त संप्रदायाची हे असतात, काय म्हणतात, फॉलोअर्स असतात, ते गुरु वाचणं, गुरु गुरुचरित्र वाचणं, ते पारायण करणं, त्याच वेळेत ते उपास करणं, अगदी काय म्हणतात त्याला सोवळं नेसून सर्व पूजा करणं. आता आपलं काय नाही, स्वामींच्या तिथं जायचं, पूजा करा, हाताने करा, कशाने करा, काय फरक पडत नाही, करू नका तरी चालतंय. काय केवढा जमीन आसमानाचा फरक आहे. आणि ते पण ब्रह्म आहेत, गुरु साक्षात परब्रह्म आहेत, आणि तेच परब्रह्म दत्त गुरु पण आहेत. कुठेतरी आपणच माणसांनीच कुठेतरी देवाच्या संकल्पना खूप खाली आणलेल्या आहेत, असं मत संकुचित केलेलं आहे, आहे की नाही, खूप संकुचित असं वाटतं.
संकुचित केलं.
म्हणून मी हा विषय घेतला. म्हणून त्या याच्यातनं आपल्याला हे कळलं पाहिजे. पुढे काय म्हणतात ते बघा. कालिंदीचे हृदयशल्य फेडिले, जेणे मिया जळत गोकुळ राखिले, वा वासरुवांसाठी लाविले वीर विरंची सपिसे. बघा, यमुनेच्या हृदयातील दुःख नाहीसे केले. यमुनेच्या हृदयातलं दुःख काय होतं? अंगठा आहे नाही?
अंगठा टेक.
आणि कालियाचंही दुःख असेल, तुम्ही म्हणता तेही बरोबर आहे, दोन्ही दुःख म्हणायला हरकत नाही. एक तो ईश्वर भेटावा ही इच्छा, आणि एक तिचं कालिया हे दुःख म्हणायला हरकत नाहीये, कारण तिच्या डोहामध्ये तो होता आणि तिला सर्व दूषित करत होता तो त्याला, आणि शिव जावे रमट असं एक करेक्ट ते जास्त संयुक्तिक वाटतं. जेणे मिया जळत गोकुळ राखले आणि जळण्याची भीती प्राप्त झाली असता, म्हणजे गोकुळामध्ये जेव्हा वडवानल सुटला होता, आला होता, म्हणजे सगळी आग आली होती, तेव्हा तो अग्नी स्वतः कृष्णाने पिऊन टाकला लहान असताना. अशी ती कथा आहे.
आता आता तसं पाहिजे कोणीतरी.
म्हणून हा आता आता कुठं आग लागली?
सगळीकडे.
सर्वत्र आगच आहे. मग ते काय तो करतो, तो त्याची व्यवस्था वेगळी आहे, तो प्रलय करून ते आग करून पाणी काय सगळे करून टाकतो.
आग काय पाणी.
जळण्याची भीती असत. तेवढा अग्नी पिऊन गोकुळाचे रक्षण केले. वासरे चोरून नेणाऱ्या ब्रह्मदेवास वेड लावले. तो त्यांचे वासर होतं तो त्याला वेढा केला. म्हणजे असं काय त्याच्या कृती आहेत त्या. एनिवे, तर इथे आपण आता थांबूयात. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की सद्गुरुनाथ.